Delhi स्फोटाप्रकरणी आणखीन एक अपडेट येते, ते म्हणजे या भागात लाल रंगाची एक फोर्ड इको स्पोर्ट कार जप्त करण्यात आलेली आहे. या लाल किल्ल्यावरच्या स्फोटाच्या तपासात दुसऱ्या एका वाहनाचा शोध घेण्यात घेतला जात होता.
हम्म
दिल्ली पोलिसांनी ही इको स्पोर्ट कार जी लाल रंगाची आहे तिचा तपास पूर्ण झाला आणि ती पोलिसांनी जप्त केलेली आहे.
एक हजाराहून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासल्यानंतर ही गाडी अखेर ताप ताब्यात आलेली आहे, सापडलेली आहे. लाल किल्ल्याजवळ झालेल्या कार स्फोटाप्रकरणी तपासानंतर खडावली गावाजवळ एक लाल रंगाची कार जप्त करण्यात आली आहे. उत्तर प्रदेश आणि हरियाणाला या राज्यांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे.
दिल्ली स्फोट प्रकरणी धागेदोरे अधिक खोलवर गेलेले असल्याचा संशय यंत्रणांना आहे आणि त्या दृष्टीने देशभरातल्या अनेक ठिकाणी जिथे जिथे स्लीपर सेल असू शकतात याची शंका आहे त्या त्या सर्व ठिकाणी तपास सुरू आहे.
आपले प्रतिनिधी शिवाजी काळे अधिक माहिती देत आहेत. शिवाजी.
अगदी, कारण या सगळ्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने आठ लोकांना अटक करण्यात आली त्यापैकी सहा लोक आहेत ते डॉक्टर आहेत आणि यांच्या तपा तपासादरम्यान त्यांच्या चौकशीतून जी जी माहिती समोर येते त्याच्यावरती ऍक्शन घेताना सध्या पोलीस पाहायला मिळत आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाल किल्ल्याजवळ जेव्हा स्फोट झाला होता त्या दरम्यान काही कनेक्शन समोर येताना पाहायला मिळाले होते. त्याच दरम्यान आता आपल्याला समोर पाहायला मिळते की खडावली गावाजवळ एक लाल कार जप्त करण्यात आली आहे. दिल्ली आणि हरियाणा पोलीस जे आहेत ते एकत्रितपणे ही कारवाई करताना पाहायला मिळत आहेत आणि त्या दरम्यानच आता ही कार जी आहे ती जप्त करण्यात आलेली आहे. दिल्ली आणि हरियाणाच्या पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केलेली आहे.
हम्म
लाल किल्ल्यावरील स्फोटाच्या तपासामध्ये आता एका दुसऱ्या वाहनाचा जो आहे तो शोध घेतला जात होता. त्या दरम्यान ही लाल किल ही जी लाल गाडी आहे तिचा आता सध्या तपासामध्ये ताब्यात घेण्यात आलेली आहे.
बर बर
जेव्हा हा हल्ला झाला होता त्यानंतर साधारणपणे शंभर पोलिसांची टीम जी होती सीसीटीव्ही फुटेज तपासण्यासाठी लावण्यात आली होती आणि या सीसीटीव्ही फुटेजमधून जी वेगवेगळी माहिती समोर आली, सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिल्यांदा I twenty car कुठून आणि कशी आली या संदर्भामध्ये माहिती घेतली जात होती.
ठीक आहे. हम्म
त्यानंतर जर पाहिलं गेलं तर आता ही लाल कलरची जी गाडी आहे तिची तिचा देखील तपास घेतला होता आणि आता ही गाडी जी आहे ती आता ताब्यात घेण्यात आली आहे.
हो हम्म नाही, अगदी दिल्ली पासिंगची ही त्याच्या नंबर प्लेटवरनं गाडी आपल्याला दिसते आणि त्याच्यावर ज्या पद्धतीने धूळ साचलेली ती बराच काळ इथे पार्क असावी. नेमका कुठल्या उद्देशाने या गाडीचा संबंध आहे आता तपासात समोर येणार आहे.